हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत ते 5 संध्याकाळचे बरं का. आणि मी आले होते पाणी मारायला आणि माझ्या काही लक्षात नाही लाईट नाही म्हणून मी बटन टाकलं, पाणी मारायला गेले. तिथून परत लक्षात आलं लाईट नाही, परत माघारी आले. हा बघा आमचा मेथी घास. तर तुम्हाला आज ह्या मेथी घासाची तुम्हाला पूर्ण कहाणी सांगते <laughs> काय झाली होती ते. तर माझ्या लग्नाच्या आधी मी कधी हा असा मेथी घास बघितलेला नव्हता, कारण मी रानात कधी गेलेच नव्हते लग्नाच्या आधी. आणि लग्न झाल्यावर आमच्या आत्याबाईंनी मला सांगितलं की रानातून मेथीची भाजी घेऊन ये. तर एका तुकड्यात होती मेथीची भाजी आणि एका तुकड्यात होता मेथी घास. आणि तर माझ्या नंदेचा छोटा मुलगा आणि मी लग्न झाले झाले म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला लावलं होतं मेथीची भाजी आणायला. मी रानात गेले माझ्या भाच्याला घेऊन, दोघं जण गेलो. <laughs> तर मेथी घास कधी बघितलेला नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला कसं वाटलं की तोच मेथीची भाजी तीच आहे म्हणून ती उपटत नव्हती, तरी आम्ही उपटली, लय प्रयत्न करून करून उपटली ती. <laughs> आणि तो होता मेथीचा घास. घरी आणला, आत्यांना दिला. आत्या म्हणलं हे काय आणलंय, म्हणलं मेथीची भाजी. आत्या म्हणल्या ही काय मेथीची भाजी होय. माझा भाचा बोलतोय हा, तरीच म्हणलं मी मामींना ही भाजी उपटार आहे, आम्ही करून करून उपटली होती भाजी. <laughs> आणि तो होता मेथीचा घास. नंतर ना कळाला आम्हाला घरी आल्यावर, तोपर्यंत काही माहिती नव्हतं. त्यावेळेस एवढं हसलो होतं आम्ही घरी आल्यावर, लय हसलो होतं. तर हा बघा आमचा मेथी घास. इथं कापायला वापस सुरुवात केलेली, एकच वापा कापलाय. आताशी जावळ आहे, पहिल्यांदाच कापलंय. खुरपलं होतं पण तरी सुद्धा त्याच्यात काय थोडंफार एक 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 गवत आले. आणि आता याच्यात कडणी आम्ही लावली ढोबळी मिरची, वांगी वगैरे मी लावले. तर इथं आत्यांनी काय लावलेत, मी काय लावले, मेथी. इथं बघा मी गवारीचं बी लावले साध्या. ही गवार आहे, ही काय ग, हा घेवडा आहे, घेवडा. हे गवार आहे. आणि इकडे ह्या मिरच्या आहेत. इकडे लावला थोडासा गोंडा बघा, फुलं लावलेत, फुलं झेंडूची फुलं काय काय ठिकाणी म्हणतात, आमच्यात त्याला गोंडा म्हणतात. ढोबळी मिरची पण लावली मी, पण ती कोणती आहे तीच ओळखू येत नाही. आणि वांग्याचं बी लावले तर इथं आता ते रोप आले तर इथं बघा, आता हे उपटून लावायच्यात बघा. वांग्याचं पुंजकं लावलं होतं डायरेक्ट सगळं, आता हे एक एक काढून साईडला लावायचंय. ढोबळी मिरची लावलेली काय दिसत नाही आलेली. आता ही कुठली मिरची काय ओळखू पण येणार. ह्या बघा मिरची, इथं हा टोमॅटो, हे वांग्याची रोप आहेत इकडे सगळे. इकडे मिरची ह्या पाटाने, इकडे वांगी आहेत, इकडे काकड्या वगैरे लावले, झेंडू लावले, तिथं वाल लावली, दोडका लावलाय. ढोबळी मिरची नाही काय गाली उगून.
हा आली ढोबळी मिरची लावली होती बघा, ती सुद्धा आली इथं. ही ढोबळी मिरची मला खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी लावली आहे थोडीशी. इथे बघा वाल लावली आहे. थांब ना. वरंबा होता कडकडनी लावले खाण्यासाठी, कारण घास खूप दिवस असतो तोपर्यंत ह्या भाजीपाला संपून जातो, म्हणून लावलाय कडकडनी. हे बघा काकड्यांचं वेल, फुलं आले तर ह्याला. इथं सीताफळ. नको येऊ बाई. दादू त्याला घे, दादू त्याला घे. आर्यन नाही आल्या काकडे बाळा अजून त्याला. हा घेवडा लावलाय. आणि इथे एक आहे ते झाड याचं कडीपत्त्याचं जवळच्या जवळ एक आहे रानात, खूप मोठं होतं ते काढले आणि अजून एक आलंय, पण हे जवळच्या जवळ इथं घरापाशी लावले, कारण कधी पण पोहे सकाळचं करावं लागतं तर लक्षात येत ना कडीपत्ता नाही आधी न्यायला, मग करायच्या टायमिंगला ताजा ताजा नेते मी. बघा इथून एवढं झाड आहे, आताशीच तेवढंच आलंय. हा बघा मी कुठं पण फिरते या, ते माझ्या मागच आहे. <laughs> बघा मी कुठे पण जाऊ दे लगेच माझ्या मागे येतो. आणि इथं आता लिंबुनीला लय लिंब आली होती, आले आल्या लिंबुनी, मग त्याची काय तोडलीच नव्हती, तर त्याच्यामुळे आता जेवढी पिकलेली होती तेवढी तोडली, पिकलेली तोडून झाली, आता कच्ची कच्ची आहेत. तरी मी एखादं एखादं पिकले की सारखी नेते, मला सारखं लिंबू लागतं. हे बघा छोटे छोटे फणसाचं झाड तर केवढं आलं बघा, फणस लय मोठं आलंय. आणि मेथीची भाजी तर काय काकरायची होती पण अजून काय काकरली नाही. ते म्हणले होते इथं कोथिंबीरीचं धन आणले टाकायला, कोथिंबीर टाकायसाठी टाकली नाही आणि पाणी पण दिलं नाही का तर काढायची म्हणून. सगळं इकडं कुठंच आलं नाही. आणि हा फक्त अर्धा वापा आहे मेथीचा, हा कस काय राहिलाय काय माहिती, सगळं गेलं आणि एवढाच राहिलाय. बबड्या का फिरतोय? डॉन, ए डॉन मागच असते. तर आता ह्या बांधाला मी खुरपलं होतं, सगळे झाडं लावले ते म्हणून खाली खूप मोठा बांध आहे त्याच्यामुळे खुरपलं होतं, झाडं लावलेत, पण आता तरी सुद्धा गवत आले. तर त्यांना बोलले राऊंड अप मारा सगळ्या गवताला, कारण गवत लय मोठं झालंय, बारीक होतं त्यावेळेस मी काढलं होतं, परत उगून आलं या.
लाईट आली का? लाईट काय येत नाही आज, गुरुवार आहे आज. पाणी मारायचं होतं, लाईट काय आलेलं दिसेना. आमचं आंब लय भारी आले ते, तर तुम्हाला दाखवते आंब्याची झाडं किती भारी आलेत आमचे. 3 झाडं लावलेत आंब्याची, तिन्ही पण झाडं मस्त आलेत इथं. तिकडं चिक्कू लावलाय आणि चिक्कूला आता छोटे छोटे चिक्कू पण आलेत इथं. इथं बघा छोटे छोटे चिक्कू किती आलेत इथं. बांध मोकळा कसा ठेवायचा आणि एवढा मोठा बांध आहे, त्याच्यामुळे मग झाडं लावून ड्रिप करून टाकली आहे. तर आता हा ऊस ठेवायचा होता, खोडवा आहे, खोडवा ऊसाचा. ए त्याला घे, नाही छोड बारीक आहे चिक्कू, त्याला घे आर्यन. ऊस ठेवायचा होता पण आता काय ऊस ठेवायचा नाही, कारण ऊस ते पातळ झालाय, खोडवा आहे त्याचा तरी पण पातळ झालाय. मग आता ते बोलले की ते ऊस काढून टाकायचा का नांगरून आणि त्याच्यात पालेभाज्या करायच्या. काय काय दिसून द्यायचंय? हा दिस. <laughs> मम्मा मला पण दिसू दे व्हिडिओ मध्ये म्हणतीये. तर चला आता घराला पाणी मारायचं, पण लाईट काही येत नाही. कुठं जायचंय? कुठं कुठं कुठं? नाही नुसतं बोल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. लाईट नव्हती तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ तरी काढायचा होईल. पाणी मारायचं होतं, पाणी मारायचं कॅन्सल झालं. कॅन्सल झालं म्हणजे लाईट आल्यावर पाणी मारायचंच, पण लाईट नाही तोपर्यंत व्हिडिओ पण काढून झाला. तर कसा वाटला आमचा व्हिडिओ? आणि घरच्या घरी म्हणजे नाही का माळवं खायला केलेले तरकारी घरच्या घरी, विकत आणायचं पण टेन्शन नाही. कशी वाटलं तुम्हाला आमचं तरकारी, मिरची, वांग्याची झाडं, परत काकडीचं वेल, सगळं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. बाय. तर भेटू आता उद्याच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.